मुंबईत पुन्हा एकदा कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे मोनोरेलची सेवा विस्कळीत झाली. मंगळवारी ऑगस्ट एकोणीस रोजी दोन मोनोरेल गाड्या तांत्रिक बिघाडामुळे रुळावरच थांबल्या. यामुळे सुमारे आठशे प्रवाशी हवेत अडकून पडले. ही घटना सायंकाळी सकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटेच्या सुमारास घडली. पहिली मोनोरेल Mysore Colony आणि Bhakti Park स्टेशनच्या दरम्यान थांबली, ज्यात पाचशे ब्याऐंशी प्रवासी होते, तर दुसरी मोनोरेल Acharya Atre आणि Wadala स्टेशनमध्ये थांबली, ज्यात दोनशेच्या आसपास प्रवासी होते. पावसामुळे हार्बर लाईनची सेवा बंद असल्यामुळे प्रवाशांनी मोनोरेलला पसंती दिली. परिणामी मोनोरेलमध्ये क्षमतेपेक्षा जास्त गर्दी झाली. तिच्या एकशे चार मेट्रिक टन वजनाच्या मर्यादेपेक्षा एकशे नऊ मेट्रिक टन वजन झाल्याने तांत्रिक बिघाड झाला. यामुळे पॉवर रेल आणि कट कलेक्टर यांचा संपर्क तुटला, वीजपुरवठा खंडित झाला आणि आपत्कालीन ब्रेक आपोआप लागले. काही प्रवाशांनी आपला अनुभव कथन करताना सांगितले की, आम्ही इतके घाबरलो होतो की अक्षरशः एका जागी खिळून बसलो होतो.